आयोगाचं करायचं
असे बॅनर.
चाकणकर बाईसे, अरे चाकणकर बाईसे.
फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात सर्वपक्षीय महिला नेत्या आक्रमक झाल्या आहेत. डॉक्टर युवतीच्या आत्महत्येनंतर चाकणकरांनी पीडितेच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याच्या निषेधार्थ आज पुण्यात गुडलक चौक इथं सर्वपक्षीय महिला नेत्यांकडून चाकणकरांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. पुण्यातील गुडलक चौकात सर्वपक्षीय महिला एकत्र आल्या होत्या. यावेळी सर्वांनी चाकणकरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विशेष बाब म्हणजे या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या देखील उपस्थित होत्या. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या की आम्ही दोघी एकत्र पक्षात काम करत असलो तरी पक्षानं त्यांना एका महत्त्वाच्या पदावर बसवलंय. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष केल्यानंतर महिलांच्या प्रश्नावर काम करून पीडितेला न्याय देण्याचं काम त्यांनी करायला हवं, पण त्यांच्या वक्तव्यामुळे आमच्या पक्षाची बदनामी होत आहे.
सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने? महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत. त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर, त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही, काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीनी 3 दिवस जेवली नव्हती. आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही? काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं? जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे. कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला. परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे एका पक्षात, एका घरात बहिणी बहिणी जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
Bureau report, Maharashtra news 24.